शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. बरेचसे शेतकरी बघितले असेल की जे सोयाबीनमध्ये तुरीचं आंतरपीक घेत असतात आणि त्यांना मग हर्बिसाइड मॅनेजमेंट म्हणजे जे काही तणनाशक आहे त्याचं मॅनेजमेंट करताना बऱ्याचदा अडचण होत असते. ते अडचण कशी की जे हर्बिसाइड आपण तुरीमध्ये स्प्रे करतो ते सोयाबीनमध्ये चालत नाही, जे सोयाबीनमध्ये करतो ते तुरीमध्ये चालत नाही, असा बऱ्याचदा बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो. तर याच प्रश्नाचे उत्तर आणि सोल्युशन मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तूर आणि सोयाबीन एकत्र जरी असले ना तर आपण कोणते हर्बिसाइड स्प्रे करू शकतो याचबद्दलची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देतोय. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतोय शेतकरी मित्रांनो, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल ना तर नक्कीच आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमचं तूर आणि सोयाबीन हे आंतरपीक असेल तर अशा वेळेत मी तुम्हाला दोन इथे तणनाशक सांगतो, तुम्ही दोन पैकी कोणत्या एका तणनाशकाचा तिकडे वापर करू शकता. ज्यामध्ये सगळ्यात पहिले जे तणनाशक आहे ना ते म्हणजे आपल्याला अदामा कंपनीचं साकेत नावाचं तणनाशक पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जर हा साकेत नावाचा जे तणनाशक येत असते ना याचा वापर आपण तूर आणि सोयाबीन या दोन्ही पिकामध्ये करू शकतो आणि दोन्ही पिकामध्ये याचा वापर केला ना तर आपल्याला तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालेलं पाहायला मिळेल. असं काही नाही की याचा काही साईड इफेक्ट आहे म्हणून, पण मी तुम्हाला एक गोष्ट साकेतबद्दल सांगतो. साकेत तणनाशकाचा वापर केल्यानंतर आपल्याला काही दिवस म्हणजे मोजके दोन चार दिवस आपल्याला थोडासा आपल्या पिकामध्ये पिवळटपणा पाहायला मिळेल. तर त्याचा काहीही साईड इफेक्ट तुमच्या पिकावर होणार नाही किंवा तुमचं पीक तिकडे मरणार नाही. ते काही दिवस तणनाशकाचा शॉक असतो तिथे, म्हणून तुम्हाला ते पिवळं पडलेलं दिसू शकते. बऱ्याचदा शेतकऱ्यांना दिसत नाही, पण काही शेतकऱ्यांकडचा प्रॉब्लेम आला होता म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट क्लिअर करून देतो म्हटलं. आणि याचा वापर करत असताना काय करायचं आहे ना, आपल्याला आठशे एम एल प्रति एकर या हिशोबाने याचा वापर करायचा आहे आणि वापर करत असताना पाणी स्वच्छ वापरायचं आहे आणि जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर साकेत हे तणनाशकाचा स्प्रे करा. यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही दुसरं तणनाशक वापरू शकता ज्याचं नाव आहे ओडीसी. ओडीसी बीएसएफ कंपनीचा आपल्याला पाहायला मिळते आणि याचा वापर तुम्ही चाळीस एम एल प्रति एकर या हिशोबाने करू शकता. आणि याचा वापर केल्यामुळे सुद्धा तुम्हाला जे काही सोयाबीन आणि आपलं तूर आहे त्यामध्ये असणारं तण त्याच्यावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे हे दोन तणनाशक मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. फक्त तुम्हाला काळजी हे करायची आहे, ज्यावेळेस आपण तणनाशक स्प्रे करत आहोत त्यावेळेस आपलं जे काही तण आहे ते दोन पानावर असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असणं महत्त्वाचं आहे आणि जे काही आपण पाणी वगैरे वापरत आहोत ना ते प्रत्येकाने चांगल्या पद्धतीचं वापरणं तिकडे महत्त्वाचं आहे. बऱ्याचदा काय होते ना, आपण नाल्या डोट्यातलं म्हणा किंवा साचलेलं पाणी वापरत असतो, अशा वेळेस टेक्निकलचं कॉन्सन्ट्रेशन कमी होत असते म्हणून आपल्याला म्हणावे तसे रिझल्ट मिळत नाही आणि आपण बोंबाबोंब करत असतो. म्हणून तुम्ही एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा, जे मी तुम्हाला इथे सांगितले की पाणी स्वच्छ वापरा. शेतकरी मित्रांनो, एवढं जरी केलं ना आणि ह्या दोन तणनाशकापैकी तुम्ही कोणतेही एक तणनाशक जरी स्प्रे केलं ना तरी तुम्हाला दोन्ही पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं तण नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी तुम्ही नक्कीच आपल्या पेजला फॉलो करून द्या, एक लाईक तर नक्कीच करून द्या, तुमचा असंच सपोर्ट आमच्यासोबत राहू द्या आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना नक्की शेअर सुद्धा करून द्या. आणि तुमचे काही प्रश्न असतील ना किंवा तुम्ही कोणतं कॉम्बिनेशन वापरता ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशासाठी पाहिजे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटची उत्तर देण्यासाठी मी इथे अवेलेबल आहे. धन्यवाद.